धन्यवाद रवींद्र भाई. दोन्ही मित्र परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आहे. रवी भाई, धन्यवाद.
बाबा महाराज तुम आगे बढ़ो, बाबा महाराज तुम आगे बढ़ो.
धन्यवाद.
धैर्यशील कदम, आमचे आर पी आयचे जिल्हाध्यक्ष अशोक बापू वागडे सर, राजेंद्र लावगरे, अण्णा वायदांडे, आमचे मित्र निशांत पाटील, सुवर्णताई पाटील आणि आमचे सातारा शहराचे शहरप्रमुख निलेश मोरे आणि सर्वच व्यासपीठ. खरं तर सातारा विधानसभेच्या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरण्याच्या आदल्या दिवशी जी निवड जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्येच मी बोललो होतो, विजय तर निश्चित झालेला आहे, फक्त आपल्याला विक्रमी मतं मिळवायची आहेत. त्या दृष्टीनं आपण अर्ज दाखल करायला गेलो. त्या दिवशीच रॅली ही विजय रॅली इतकी मोठी रॅली होती, संपूर्ण सातारा विधानसभेतील सर्व लोक, सर्व कार्यकर्ते आणि सर्व मतदार बंधू आणि भगिनी त्या कार्यक्रमाला फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते. ते फॉर्म भरतानाची जी रॅली होती ती पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं की आपण निश्चित विजय मिळवणार आहोत. परंतु विजय मिळवत असताना तो विजय इतिहास घडवणारा असला पाहिजे आणि त्या इतिहासाचे आपण सर्वजण साक्षीदार असलं पाहिजे, अशा प्रकारचा विजय मिळवायचा आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षापूर्वी शिवसेनेचं सरकार आल्यानंतर महायुतीच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अतिशय प्रभावी काम केलं. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू समजून सर्वसामान्य माणसाची नस ओळखली, सर्वसामान्य माणसाच्या अडचणी ओळखल्या आणि विविध निर्णय घेतले. त्या निर्णयामध्ये अनेक निर्णय होते, ज्याच्यामध्ये वैद्यकीय मदत कक्षामधून मुख्यमंत्री सहायता निधीतून फक्त दीड लाख रुपये दिले जात होते, त्या ठिकाणी आपण पाच लाख रुपयेपर्यंतची मदत केली. मुलींसाठी मोफत शिक्षण केलं, महिलांसाठी अर्धा तिकीट केलं, वृद्धांसाठी मोफत एसटीचा प्रवास केला आणि मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसाठी प्रति महिना पंधराशे रुपये द्यायचे चालू केले. फक्त हे सर्व निर्णय घेतले नाहीत तर ह्या निर्णयाची अंमलबजावणी केली आणि सर्व महिलांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर अखेरचे पैसे जमा केले. आपण सातारा शहरामध्ये आमच्या शिवसेनेचं कार्यालय, तिथून वैद्यकीय मदत कक्षाचं काम केलं जातं. हे अहोरात्र काम चालू आहे. जेव्हा आपल्या कोणत्याही गरीबातल्या गरीब माणसाला वैद्यकीय मदत कक्षाची गरज असेल तेव्हा निश्चित त्यांना आमच्या कार्यालयातून मदत केली जाईल. बोलण्यासारखं फार काय, परंतु जे मुख्यमंत्री आहेत, जे आमच्या शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत एकनाथभाई शिंदे, हे आपल्या सातारा जिल्ह्याचे पुत्र आहेत, सुपुत्र आहेत. आणि त्यांनी जे विक्रमी निर्णय घेतले, जे जनतेसाठी काम केलं, हे काम मी राजकारणात माझ्या पंचवीस तीस वर्षाच्या कालावधीमध्ये कधीही पाहिलं नाही. असा संवेदनशील आणि इतका सर्वसामान्य माणसांचं विचार करणारं नेतृत्व आपल्या सातारा जिल्ह्यातून झालं, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि भविष्यामध्ये जर महायुतीचं सरकार आणायचं असेल, आलं पाहिजे असं वाटतंय आणि ते येईल शंभर टक्के, त्याच्यासाठी आपली जबाबदारी आहे. ह्या सातारा जिल्ह्यामधून बाबांना तर सातारा विधानसभेतून आग्रही मतांनी, विक्रमी मतांनी निवडून आणायचंच आहे, परंतु सातारा जिल्ह्यातील आठही उमेदवार हे महायुतीचे निवडून आले पाहिजेत. आपण आपल्या प्रत्येक मित्राला, प्रत्येक पाहुण्याला, प्रत्येक ओळखीच्या माणसाला महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायला सांगितलं पाहिजे. आणि सातारा जिल्ह्यातून महायुतीचे आठ उमेदवार निवडून आले तर निश्चितच हा एक इतिहास घडेल आणि इतिहासाचे आपण सर्वजण साक्षीदार झालं पाहिजे. आता मला माहित आहे आपण महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये अनेक विचाराचे अनेक घटक पक्ष एकत्र आहेत, परंतु मला सर्वांना एकच सांगायचं आहे मित्रांनो, काही लोक सत्तेमध्ये होते, परंतु माझ्यासारख्या शिवसैनिकाला फक्त येत्या सव्वा दोन वर्षात सत्तेची काय चव असती ते चाखता आली. गेली पंचवीस ती बावीस पंचवीस वर्ष आम्ही विरोधात काम केलं आणि विरोधात काम करताना किती त्रास होतो या सर्व गोष्टी अनुभवल्या आहेत. म्हणून आपण सर्वजण हातात हात घालून काम करू आणि पहिली सत्ता खेचून आणू. त्यानंतर आमच्या आता मोहिते साहेब म्हणाले, जसं आम्हाला इथं टायमिंग कमी देता तसं सत्ता आल्यानंतर थोडं वाढवा. मी निश्चित सांगतो सचिनराव, सत्ता महत्वाची आहे. सत्ता आल्यानंतर बाबांच्याकडे जायचं, मंत्रालयात जायचं, काय करायचं आपण करू, परंतु सत्ता आणण्यासाठी पहिले प्रयत्न करू. संपूर्ण फक्त विधानसभेपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्यामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आणू. बाबा महाराजांना येत्या वीस तारखेला कमळ ह्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण बहुमताने विजय करू आणि आपण विजय करण्यासाठी सर्वजण साक्षीदार बनू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.